ओम नमः शिवाय. मित्रांनो, भगवान शंकराला श्रावण महिना प्रिय असण्याचे कारण म्हणजे या महिन्यात पार्वती देवीने शंकरांना प्राप्त करण्यासाठी मोठे तप केले होते. असे सांगितले जाते की श्रावण सोमवारी केल्या जाणाऱ्या शिवपूजनात जलाभिषेक, रुद्राभिषेकाला विशेष महत्त्व असते. श्रावण सोमवारच्या दिवशी शिवपूजन करणे शक्य नसल्यास भक्तिभावाने शिवाला केवळ एक बेलाचे पान जरी अर्पण केले तरी पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते. या महिन्यामध्ये रुद्राक्ष धारण करणे सुद्धा लाभदायक ठरू शकते. शंकरदेवासाठी श्रावण महिना हा अत्यंत प्रिय आहे. तसेच शिवभक्तांसाठी हा महिना विशेष आहे. श्रावण हा हिंदू धर्मातील मराठी साहित्यातील पाचवा महिना आहे. तसेच हा महिना निसर्गरम्य वातावरणासाठी ओळखला जातो. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगळे वेगळे आहे, परंतु यातील महत्त्वाचे व्रत म्हणजे ते म्हणजे श्रावण सोमवार होय. या श्रावणी सोमवारला हिंदू धर्मातील प्रत्येक महिला उपवास करतात. तसेच या दिवशी श्री शंकर भगवानाची पूजासुद्धा केली जाते. या व्रताबद्दल अशी मान्यता आहे की हे व्रत केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. श्रावण महिन्यातील सोमवारला केलेले व्रत याचे तत्काळ फळ मिळते असे म्हणतात. पहिल्या सोमवारी तांदूळ, तर दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी जवस, पाचव्या आणि शेवटचा सोमवार म्हणजे शिवामूठ म्हणून सातू वाहण्याची प परंपरा आहे. शास्त्रानुसार श्रावण महिन्यात शंकराची पूजा केली जाते. पूजा करून महामृत्युंजय मंत्र, शिवपुराणा पुराणाचे पठण, रुद्राभिषेक केल्याने कर्ज, आरोग्य दोष आणि इतर अडचणींपासून मुक्ती मिळते. तसेच आपल्याला घरामध्ये सुखशांती मिळते. श्रावणातील मंगळवार म्हणजे पहिला सोमवार नंतर दुसऱ्या दिवशी मंगळवारी मंगळागौरीचे देखील सुद्धा एक वेगळेच महत्त्व आहे. या श्रावणाच्या पहिल्या सोमवारी नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमी असते. नाग हा भगवान शंकराच्या गळ्यातील हार आहे. अनेक पवित्र कारणांमुळे नागाची देवता म्हणून सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी शंकराचे आणि नागाचे एक विशेष नाते आहे. या दिवशी नागपंचमीला दिवशी शंकराला कच्चे दूध, गंगाजल, बेलपत्र, काळे तीळ, धोत्रा अर्पण करून विधिवत पूजा केली जाते. श्रावण सोमवारनिमित्त कशी पूजा करावी ती पुढीलप्रमाणे. श्रावण महिन्यात रोज सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. स्वच्छ कपडे घालून त्यानंतर शंकरात मंदिरात शंकरासमोर जाऊन तुपाचा दिवा लावावा. सर्व देवांच्या मूर्तींना जलाभिषेक करून शिवलिंगाला दूध लाह्याने आणि गंगाजलाने स्नान घालावे. भगवान शंकराला फळे फुले अर्पण करावीत. याशिवाय शंकर भगवानाला बेलाचे पान अर्पण करावे. श्री गणेशाला वंदन करून श्री शंकराची पूजा अर्चना करावी. तर आता जाणून घेऊयात श्रावण सोमवारची व्रतकथा. देवी सतीने तिचे पिता दक्षता घरी शरीराचा त्याग केला होता. त्याआधी देवी सतीने शंकराला प्रत्येक जन्मात पती स्वरूपात मिळवण्यासाठी प्रण केला होता. देवी सतीने त्यांच्या दुसऱ्या जन्मात पार्वती असे नाव घेऊन राजा हिमाचल आणि राणी मेन यांच्या घरात मुलीच्या जन्मात रूपात जन्म घेतला.
पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत करून महादेवाला प्रसन्न केले व विवाह केला. त्यानंतर महादेवाला श्रावण महिना विशेष झाला. श्रावण सोमवारच्या महादेवाचे व्रत करून प्रसन्न केल्याची अनेक कथा आपण वाचल्या असतील. म्हणूनच श्रावणातील प्रत्येक सोमवारी पूर्ण दिवसभर उपवास करावा असे सांगितले जाते आणि तो दुसऱ्या दिवशी भोजन करून सोडावा. मात्र ज्यांना शक्य नसेल त्यांनी उपवास ठेवू नये किंवा त्यांनी रात्री भोजन करावे. पूजेआधी व्रताचा संकल्प करावा. नंतर शिवशंकराचे मनोभावे ध्यान करावे. तर अशा पद्धतीने श्रावण मासारंभानिमित्त आपण श्रावण सोमवार निमित्त माहिती जाणून घेतली आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करावं. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री शिवाय नमस्तुभ्यम.